Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा येथे श्रीरामनवमीच्या निमित्तानं श्रीरामराज्य उत्सव समितीच्या वतीनं श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी सोळा एप्रिल रोजी श्रीरामनवमीच्या निमित्तानं नेवासा शहरात आयोजित केलेल्या शोभायात्रेच्या मार्गावरती सोमवारी पंधरा एप्रिल रोजी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी बसस्थानकाच्या जवळील मळगंगा देवी मंदिर ते ते जुन्या पेठेमधील श्रीराम मंदिरापर्यंत निघणाऱ्या शोभायात्रेच्या मार्गाची पोलीस फौज फाट्यासह पाहणी करून मिरवणूक मार्गावरती शहरामधील विविध ठिकाणी पोलीस बंदोबस्ताचं नियोजन केलं आहे.
अ, प्रभू श्रीरामचंद्रांची अ, जी ज- जयंती आहे, रामनवमी जी आहे, ती दिनांक सतरा रोजी आहे. अ, नेवासा वासियांच्या वतीनं दरवर्षी ती एक दिवस अगोदर म्हणजे रामनवमीच्या पूर्वसंध्येला साजरी करण्यात येते. अ, याही वर्षी अ, मंगळवारी अ, सोळा रोजी जयंतीचं आयोजन केलेलं आहे. अ, या जयंतीच्या अ, पार्श्वभूमीवरती मागील वर्षी अ, सन दोन हजार बावीस रोजी अ, झालेली घटना विचारात घेऊन अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू बर्मे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नेवासा पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार आम्ही अ, सामुदायिकरित्या जो अ, मिरवणूक मार्ग आहे, अ, मळगंगा माता मंदिर ते अ, राम मंदिरपर्यंत जो मार्ग आहे त्या मार्गाची आम्ही पाहणी केली आणि अ, मागील सन दोन हजार बावीस रोजी जी काही घटना घडली होती त्या घटनेस अनुसरून अ, यावेळी काही खबरदारी आम्हाला घेता येईल ती आम्ही त्याप्रमाणे त्या पॉईंटची पाहणी केली. त्याचबरोबर कुठल्या अ, ठिकाणाहून कोणत्या प्रकारचा उपद्रव होऊ शकतो आणि अ, त्यासाठी अ, काय दक्षता घेतली पाहिजे याबाबतची आम्ही अ, विचार विनिमय केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही अ, बंदोबस्त ऑर्डरमध्ये, बंदोबस्त आदेशामध्ये पॉईंट लावत आहोत आणि अ, त्याची आम्ही अ, पूर्व अ, सर्व आम्ही त्याची दखल घेणार आहे. त्याचबरोबर हा जो अ, मिरवणूक जी आहे, शोभायात्रा जी आहे ती शांतता पार पडण्यासाठी साहजिकपणे आम्हाला अतिरिक्त बंदोबस्ताची आवश्यकता होती. अ, त्या बंदोबस्ताची मागणी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब यांना मागणी केलेली आहे आणि आम्ही जेवढी मागणी केली होती त्याच्यापेक्षा देखील आम्हाला अतिरिक्त जास्तचा बंदोबस्त मिळालेला आहे. तसेच आम्ही अ, त्या ठिकाणी एखादी परिस्थिती जर उद्भवलीच तर एस आर पी एफ जे प्लाटून आहे ते एस आर पी एफची देखील आम्ही मागणी केलेली आहे, ते देखील आम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही अमन चैन जो आहे तो चांगल्या प्रकारे राहावा यासाठी आम्ही यापूर्वीच उत्सव समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची सर्वांची आम्ही या ठिकाणी बैठक बोलावली होती. ती बैठक देखील घेतलेली आहे. त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांचे काही म्हणणं आहे किंवा त्यांना काही सुचवायचे तेही आम्ही विचारात घेतलेलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या समुदायाची देखील आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली, त्यांनाही आम्ही शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी एकमतानं त्यांनी हे केलेलं आहे, मान्यता दिली आहे, सहमती दिली आहे की आमच्या वतीनं प्रभू रामचंद्रांची जी जयंती आहे, रामनवमी जो उत्सव आहे तो चांगल्या प्रकारे कसा होईल याचाही आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यामुळं एकूण जी मिरवणूक जी आहे ती शांततेत होईल अशी आम्हाला खात्री आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.